आधार कार्डबाबत अतिशय महत्त्वाची बातमी आहे.
आधार अवैध असल्यास 10,000 रुपयांचा दंड देखील होऊ शकतो. आयकर विभागाच्या म्हणण्यानुसार
राज्यात पुणे, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात ही मोहीम सुरू करण्यात आली आहे.
आधार कार्ड फ्री ची शेवटची तारीख आहे, कारण उद्यापासून आधार चार्ज तुम्हाला भरावा लागेल.
देशातील आधार कार्ड धारक नागरिकांना अर्जंट सूचना. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर हे तीन नियम तुम्हाला पाळावेच लागतील. आधार कार्डच्या संदर्भातले हे नवे नियम जे पाळणार नाही त्यांच्यावर होणार कारवाई. यातला पहिला नियम जर पाळला नाही तर तुमचं आधार कार्ड बंद होणार. आधार कार्ड ज्या बँक खात्याला लिंक आहे ते बँक खातं बंद होणार. त्या बँक खात्यातून पैसे काढता येणार नाही. दुसरा नियम जर यातला पाळला नाही तर तुमच्या सर्व योजना बंद होणार. तुम्ही शेतकरी असाल तर शेतकऱ्यांच्या योजना बंद होणार, लाडकी बहीण असेल, पेन्शन असेल, सगळ्या योजना बंद होऊ शकतात. आणि जर यातला तिसरा नियम जर पाळला नाही तर तुमचं आधार कार्ड बंद होईलच, पण याबरोबर तुम्हाला 3 वर्ष जेल आणि 10,000 रुपयाचा दंड होणार. आधार कार्डवर जे 3 नवे नियम लागू करण्यात आलेले आहे, जे प्रत्येक भारतीय नागरिकाला आता पाळावेच लागणार आहे, अन्यथा मोठ्या कारवाईचा सामना करावा लागेल. सगळ्या योजना बंद होतील आणि भरावं लागेल 10,000 रुपयाचा मोठा दंड. आधार कार्डच्या बाबतीत प्रत्येक महिन्याला नवनवीन बदल होत असतात, त्यामुळेच आता देखील आधार कार्डच्या बाबतीत 3 महत्त्वाचे नियम लागू करण्यात आले आहेत. नियमाचं पालन न करणाऱ्या लोकांचे आधार कार्ड बंद करण्याचे आदेश दिले आहेत. आधार कार्ड एकदा बंद झालं की त्याला कनेक्ट असणारे सगळे बँक खाते बंद होऊन जातील. त्या व्यक्तींच्या नावे सुरू असणाऱ्या सगळ्या योजना त्या देखील बंद होऊन जाणार आहेत. मग तुम्ही शेतकरी असाल, पेन्शनधारक असाल, लाडकी बहीण असाल किंवा कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल आणि तिथं तुम्ही तुमचं आधार कार्ड जर जोडलेलं असेल तर एकदा का आधार कार्ड बंद झालं हे ते नियम न पाळल्यामुळे तर तुमच्या सगळा मोठा फटका बसू शकतो. देशातील 150 कोटी लोकांना हा मोठा धक्का बसणार आहे, ज्यामध्ये लाडकी बहीण, शेतकरी योजना, ज्येष्ठ नागरिक असतील त्यांचे लाभही आता बंद होऊ शकतात. कारण की ज्या योजनांचे पैसे बँकेत येतात त्या बँकेचा जो आधार नंबरवर नाही येतात, म्हणजे आधारचं लिंकिंग बँक खात्याला झालेलं असतं, म्हणून बँकेलाही प्रॉब्लेम येणार आहेत. आता हे तुम्हाला नियम जाणून घ्यावे लागतील. हे नियम नेमकं काय आहे, या नियमानुसार तुम्हाला काय काम अर्जंटमध्ये करायचं आहे हे जाणून तुम्हाला आता घ्यावं लागणार आहे, अन्यथा सगळे लाभ बंद होतील, दंड तर वेगळा भरावा लागणार आहे. आता पहा, देशात प्रत्येक व्यक्तीकडे आधार कार्ड आहे. तुमचं जर आधार कार्ड असेल तर तुम्ही सावध होऊन जा. 3 नियमांचं पालन आता तुम्हाला करावं लागणार, अन्यथा कारवाई तर होईलच, पण 10,000 रुपये दंड आणि 3 वर्षाचा कारावास. आता पहा, आधार कार्डवर कोणते 3 नियम लागू झालेत याची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहेत. आता जे 3 नियम सांगणार आहे त्याचं पालन नक्की करा. आता पहा, आधार कार्डच्या संदर्भात काही गैरप्रकार उघडकीस आलेले आहेत. एका आधार कार्डवरून लोकांनी 10-10, 20-20 बँक खाती खोललेली आहेत, 50-50 सिम कार्ड घेतलेले आहेत, तर काही लोकांनी 2-2, 3-3 पॅन कार्ड काढलेले आहेत, तर काही लोकांच्या आधारवर फोटो वेगळा, पॅन कार्डवर फोटो वेगळा, सही वेगळी, पत्ता वेगळा, जन्मतारीख वेगळी, तर आता या बाबतीतले कडक नियम आता लागू करण्यात आले आहे. आता सरकारने मोठा बदल केलाय आधार कार्डच्या बाबतीत. आपल्या जवळ असणारं हे जे आधार कार्ड आहे हे अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. आधार कार्डाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही, कुठली योजना आधार कार्डच्या बाबतीतच होते. बँकेतील कामे आधारच्या माध्यमातून होत असतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचे नियम लागू करण्यात आले, ज्यामुळे सर्व योजना असतील, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या योजना, पेन्शन योजना, ज्येष्ठांच्या योजना, निराधार योजना, सगळ्या योजनांचं जे लिंकिंग आहे ते आधारच्या माध्यमातून होतं. आणि त्यामुळे जर का तुम्ही हे काम केलं नाही तर तुम्हाला दंड तर होईलच, पण या योजनांचा लाभही तुम्हाला घेता येणार नाही. पैसे काढताना देखील अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की व्हिडिओच्या शेवटी आधारच्या माध्यमातून ज्या सुरू झालेल्या फसवणुकी आहेत तर त्या फसवणुकी तुमच्याबरोबर होऊ नये म्हणून तुम्ही काय करायचं त्याची अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला भेटून जाणार आहे. पहा, लाखो लोकांचे पैसे आधार कार्ड वापरून काढून घेण्यात आले आहे. आधार कार्डच्या माध्यमातून बँकातले पैसे काढण्याचे प्रकार उघडकीस आलेले आहे. आधार काढून पैसे उकळण्याच्या घटना सरकार समोर आलेल्या आहे. त्यामुळे आधार कार्डच्या बाबतीत खरोखर काय काळजी घ्यायची ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 नियम आधार कार्डवर लागू करण्यात आले, ते आता सर्वांना बघणं, पाळणं, अगदी काटेकोरपणे पाळणं गरजेचं आहे. तुम्हाला आता तुमच्या बँकेला जॉईन केलेला आधार नंबर असतो, त्या बँकेत कुठल्या योजनेचे पैसे येणार नाही, पैसे काढता येणार नाही. आधार कार्डच्या माध्यमातून फसवणूक वाचण्यासाठी शेवटची टीप आहे, लक्षपूर्वक ऐका. एक जो नियम आहे तो काय लागू झाला, आधी 3 नियम सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बोनस टिप्स आहे. आधार कार्डच्या बाबतीत तुमची फसवणूक होऊ नये म्हणून सरकारने काय सूचना दिलेली आहे, कशी काळजी घ्यायची आहे. पहा, बऱ्याचशा लोकांना जो वापर आहे किंवा बऱ्याचशा याचा वापर कसा करायचा जपून तो ते माहिती नसतं. सरकारने एक सूचना केली आहे. आता पहा, पहिला नियम तो आहे फारशा लोकांना एवढा गरजेचा नाहीये. एक महत्त्वाची सुविधा आहे ती आधार कार्डची बंद करण्यात आली आहे. पहिल्या नियमांतर्गत होणार पहिली सुविधा बंद, जिथं फारशा लोकांना काही जास्त गरज पडत नाही. पण दुसरा नियम आणि तिसरा नियम खूप महत्त्वाचा आहे, कारण की तिसरा नियम पाळला नाही तर डायरेक्ट 10,000 रुपये दंड आणि 3 वर्षाची जेल होणार आहे. आता पहिला नियम पाहूयात. पहिल्या नियमांतर्गत काय आहे की जो एक लाभ होता किंवा एक सुविधा होती तर ती सुविधा सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी बंद करण्यात आली आहे. आता बघा, पहिला नियम असा आहे की जर तुमचं आधार कार्ड तुम्ही 10 वर्षापासून वापरत असाल, 10 वर्षापासून, आता जसं तुम्हाला आठवतंय आधार कार्ड येऊन बरेचसे वर्ष झाले आहेत. काही लोकांनी ज्यावेळेस आधार कार्ड आलं होतं आणि त्याच वेळेस आधार कार्ड काढून घेतलं, त्यांचं आधार कार्ड तेच आहे, जुनंच आधार कार्ड आहे. मग उदाहरणार्थ तुम्ही 2025 आता सुरू आहे आणि काहींनी 2015 मध्ये जर काढलं असेल तर जवळपास 10 वर्ष त्याला झालेले आहेत, किंवा काहींनी 2010 मध्ये 11 मध्ये काढलेलं असेल तर त्यांना तर फारच वर्ष झाले. ते ज्यांचं जुनं आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी हा पहिला नियम जो सरकारने विशेष बनवला आहे. सरकार काय म्हणते की ज्यांचं 10 वर्ष जुनं ज्यांचं आधार कार्ड झालं आहे त्यांच्यासाठीचा हा नियम आहे. बरेचसे लोक काय करतात, जुनं आधार कार्ड वापरतात, जुनं काढून ठेवलंय, ते कोणत्या तरी बँकेला जोडलेलं आहे. तर आता आधार कार्ड बँकेला लिंक आहे, तुम्ही त्या योजनेचे पैसे घेत असाल किंवा बँकेचे व्यवहार करत असेल तर हा नियम महत्त्वाचा आहे. की पहिला नियम असा आहे बघा, पहिल्या नियमामध्ये एक सुविधा बंद केली की कोणतंही कागदपत्र काढण्यासाठी आज आधार कार्ड मागितलं जातं.
कोणतंही कागदपत्र, उदाहरणार्थ पॅन कार्ड काढायचं असेल, कुठलं एखादं दुसरं डॉक्युमेंट असेल, इन्कम टॅक्स रिटर्न भरायचा असेल, तर त्यावेळेस तुम्हाला एक ऑप्शन दिला जायचा की आधार जरी काढलेलं नसेल तर आधारचा नोंदणी क्रमांक भरून तुम्हाला ती गोष्ट मिळायची, एनरोलमेंट नंबर मिळून. तर आजपासून काय लागू झालंय की ही एनरोलमेंट नंबर अजिबात तिथे चालणार नाही, आधारचा नोंदणी क्रमांक चालणार नाही, तिथे आधारचा नियमच लागणार आहे. लक्षपूर्वक पहा, ज्यांनी अजूनही पॅन कार्ड काढलं नाही, पासपोर्ट काढला नाही, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केला नाही किंवा कुठलंही सरकारी काम केलं नाही. पूर्वी काय व्हायचं, आधार जरी नसलं तर आधार कार्डचा नोंदणी क्रमांक चालायचा आणि आता आधार नंबर लागणार आहे. पण हा नियम फारशा लोकांना लागू होत नाही, कारण की आता 99% लोकांनी आधार कार्ड काढलेलं आहे. तुम्ही जर नसन काढलेलं तर कमेंट करा, कारण की आता दुसरा नियम जो आहे, जो खास आधार नंबर ज्यांनी आधार काढले त्यांच्यासाठी आहे. दुसरा नियम जाणून घेण्याआधी तुम्हाला फसवणुका ज्या आधार कार्डच्या माध्यमातून चाललेल्या आहे, तुमच्या बँक खात्यातून पैसे एका झटक्यात काढून घेतले जाऊ शकतात. आधार कार्डच्या माध्यमातून आता OTP येत नाही, काहीच येत नाही आणि डायरेक्ट पैसे गायब होतात. तर त्याची टिप्स खाली सांगितले आहे, तुमच्याबरोबर गैरप्रकार होऊ नये. आता पहा, दुसरा नियम आहे. दुसऱ्या नियमामध्ये काय सांगितलंय की त्यांनी ज्यांचं आधार कार्ड जुनं झालेलं आहे, म्हणजे 10 वर्ष जुनं आधार कार्ड आहे, उदाहरणार्थ 2015 मध्ये काढलं, 14 मध्ये किंवा 2010 मध्ये काढलं, 10 वर्षापेक्षा जर जुनं त्या ठिकाणी जर आधार कार्ड तुमचं असेल तर सरकारने एक सूचना दिली आहे. आता बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, 10 वर्षापूर्वी आधार कार्डवर आपण काय काय देतो, आपले बोटांचे ठसे देतो, आपल्या डोळ्यांचे स्कॅन्स देखील तिथे केलं जातं, त्यानंतर आपल्या त्या ठिकाणी बोटांचे ठसे असतात. तर बऱ्याच प्रकारच्या अशा गोष्टी असतात, आपली सही असते, आपला फोटो असतो, अशा गोष्टी असतात. पण 10 वर्षापूर्वी आठवा, आपले जे बोटांचे ठसे असतील किंवा त्याचबरोबर आपला फोटो असेल, तर या गोष्टी बदलल्या असतात. याबरोबर तुमचा पत्ता देखील बदललेला असू शकतो. तुमच्या बऱ्याचशा लोकांचे जन्मतारखे फक्त वर्ष असं आलं आहे. तर आता या गोष्टी बदलून घेण्यासाठी सरकारने सांगितलेलं आहे. पहा, तुम्ही दर 10 वर्षांनी तुमची आधार कार्ड अपडेट करा, तुमची जन्मतारीख पहा चुकीची असेल तर ती अपडेट करा, तुमचा फोटो नवीन जोडा, तुमचा पत्ता बदलला असेल तर पत्ता टाका. तर अशा प्रकारची ॲडवायझरी सरकारने जारी केली आहे. ॲडवायझरी म्हणजे काय, त्या ठिकाणी सक्ती नाही आहे, पण तुम्ही करून घेतलेलं कधी चांगलं आहे. नवीन प्रकारचं आधार कार्ड तुम्ही घेऊन टाकायचं आहे आणि पुढे सांगणार आहे तुम्हाला फसवणूक होऊ नये म्हणून कशा प्रकारचं आधार कार्ड घ्यायचं. तर आता साधारणपणे ही जी सुविधा मोफत होती, पण आता याला तुम्हाला कदाचित 50-100 रुपये चार्ज द्यावा लागू शकतो. पण तरीही तुम्ही काय करून घ्या, हे करून घ्या, चेंजेस करून घेतलेले कधी चांगले. तुमचा फोटो चेंज करा, अपडेटेड फोटो टाका, ॲड्रेस नवीन अपडेट असेल तर ॲड्रेस टाका. त्यानंतर ॲड्रेस डिटेलमध्ये टाकणं गरजेचं आहे, कारण की पुढे जर तुम्हाला पॅन कार्ड, पासपोर्ट वगैरे काढायचं असेल तर त्या ॲड्रेसवर त्या ठिकाणी बरेचसे पत्रव्यवहार होत असतात. त्यानंतर तिसरा नियम जो आहे तर तो नियम नसून ती एक प्रकारची सूचना आहे किंवा एक इशारा आहे. तर ती सूचना अशा पद्धतीची आहे की बरेचसे लोक काय करतात, कोणी कुठे मागितलं एखाद्या योजनेला म्हणा किंवा कुठे एखादा अर्ज भरताना आधार कार्डची झेरॉक्स द्या म्हटलं की लोक आरामात आपली ती झेरॉक्स काढतात आणि डायरेक्ट देऊन टाकतात. तर असं आता इथून पुढे अजिबात करायचं नाही. आपलं जे आधार कार्ड आहे ते अतिशय महत्त्वाचं आणि अगदी सेन्सिटिव्ह डॉक्युमेंट आहे. त्यामुळे आपला आधार नंबर कोणाकडेही जरी गेला तरी फार मोठ्या अडचणीत आपण सापडू शकतो. मग हे करण्याआधी तुम्ही काय करायचं, मास्क आधार कार्ड बोलून घ्या. मास्क आधार कार्ड जे आहे की ज्यावर फक्त तुमचे शेवटचे 4 आकडेच दिसत असतात, अशा प्रकारचं आधार कार्ड तुम्ही मागून घेऊ शकता.
आणि त्या आधार कार्ड तुम्ही कोणालाही मग देऊ शकता, कारण त्यामध्ये फक्त शेवटचे 4 अंकच दिसत असतात. 12 अंकाचा आधार नंबर असतो, पण 8 अंक दिसत नाही, फक्त शेवटचे 4 अंक दिसतात. त्यामुळे जर कोणी फसवणूक करण्याचा प्रयत्न केला तर त्याला अजिबात काही कळत नाही. या व्यतिरिक्त तुम्ही बायोमेट्रिक्स आणि OTP system lock करून ठेवू शकता, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही परवानगी द्याल त्यावेळेस तुमची बायोमेट्रिक करून त्याची व्हेरिफिकेशन होऊ शकेल. तर अशा प्रकारच्या काही त्या ठिकाणी सूचनांचं पालन तुम्ही करायचं आहे. आता हे मास्क आधार कार्ड त्याबरोबर बायोमेट्रिक लॉक कसं करायचं याविषयी तुम्हाला जर माहिती लागत असेल तर आम्ही त्यावर डिटेल व्हिडिओ घेऊन येऊ, पण त्यासाठी तुम्ही कमेंट करा. जितक्या जास्त कमेंट येतील तितकं डिटेल आपण त्यामध्ये बनवणार आहे. एक ऑनलाईन प्रोसेस आहे, तुम्ही मोबाईलवर किंवा कम्प्युटरच्या आधारे तुम्ही करू शकता किंवा ई सेवा केंद्रात जाऊन तुम्ही मास्क आधार कार्ड काढून द्या असंही म्हणू शकता. पण त्याचे जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. जितक्या जास्त कमेंट येतील तितक्या लवकरात लवकर आम्ही त्यामध्ये हा व्हिडिओ बनवणार. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, तुमचा आधार कार्ड किती जुना आहे, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. धन्यवाद.